लोकसभेच्या या चुरशीच्या निवडणुकीत धुळे मतदारसंघात आपापल्या मताचा अधिकार गाजवीत आपल्या पसंतीच्या योग्य उमेदवारास मतदान करण्यासाठी बहुसंख्य मतदाता आज सकाळपासून मतदान करण्यासाठी घराबाहेर पडल्याचं चित्र अल्पसंख्याक बहुल भागात पाहावयास मिळालंय. नवीन युवा मतदाता ते वयस्कर मतदाता, अपंग मतदाता, स्त्रिया व पुरुष मोठ्या संख्येने लाईनीत उभे राहून मतदान करताना दिसून आलेत. नॅशनल उर्दू हायस्कूल येथील मतदान केंद्रावर लोकसभेच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवार श्रीमती शोभाताई बच्छाव, नवाब बेग मिर्झा, जोसेफ मलबारी, फारुख पटेल, नईम खाटीक यांच्यासोबत मतदान केंद्राची पाहणी करीत भेट देऊन गेल्यात. धुळे शहर मतदानाचा आकडा साधारणतः पंचावन्न ते साठ टक्के राहण्याची शक्यता वर्तवली जाते. शहराचे आमदार फारुख शाह यांनीही आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. एका अपंग बहिणीला व्हीलचेअर व मतदान केंद्रावर नेणारा भाऊ व वयस्कर आजीला सहकार्य करीत व्हीलचेअरवर घेऊन जाणारे हाजी आकर्षणाचा व कुतूहलाचा विषय ठरलेत. पोलीस विभागाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. आता सर्वांचं लक्ष चार जूनच्या निकालाकडे लागलं आहे. एकंदरीत धुळे मालेगाव लोकसभा मतदारसंघात संपूर्णपणे शांततेत निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे.